हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्याही ब्लाऊजची कटिंग किंवा शिलाई दाखवणार नाही. मी फक्त देणार आहे माझ्या क्लासबद्दलची माहिती जे ऑनलाईन आहेत. बरेच जण विचारतात, मॅडम तुमचे ऑफलाईन क्लास आहेत का? तर माझे ऑफलाईन क्लास नाहीत, फक्त ऑनलाईन आहेत. आणि ऑनलाईन क्लास जरी असले तर ते इतके भारी आहेत, इतके परफेक्ट आहेत, इतके सोपे आहेत की तुम्ही ते जॉईन केल्यानंतरच मला सांगाल. तुम्ही घरात बसून खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि कमी वेळामध्ये परफेक्ट टेलर बनू शकता. ठीक आहे, तर माझ्याकडे क्लास कोणते कोणते अवेलेबल आहेत मी ते सांगते. तर माझ्याकडे basic to advance blouse class आहे, ड्रेस क्लास आहे, त्यानंतर नऊवारी साडी क्लास आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी हे क्लास घेतलेले आहेत आणि फी म्हणाल तर खूप कमी आहे. तुम्ही घरात बसून कमी वेळेमध्ये कमी फीमध्ये एकदम परफेक्ट असं शिकू शकता. तुम्हाला जर खरंच मनापासून इच्छा असेल ना शिकण्याची, तर तुम्हाला शिकण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. पहिल्यांदा आपली इच्छाशक्ती असली पाहिजे. ठीक आहे, तर बरेच जण घाबरतात ना, ऑनलाईन क्लास कसा जॉईन करू, मी शिकू शकेल का, चांगलं शिकवतील का, सपोर्ट देतील का, बरेचसे प्रश्न असतात. तर तेच म्हटलं या व्हिडिओमध्ये क्लिअर करावेत. तर बघा, माझ्याकडून तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट मिळतो, काही घाबरण्याची गरज नाही. आणि त्याहीपेक्षा चांगली गोष्ट म्हणजे अशी आहे की हा जो क्लास आहे ना तो मी पूर्णपणे लाईव्ह घेतलेला आहे. लाईव्ह क्लासमुळे मी प्रत्येक पॉइंट जो आहे तो 4-4 वेळा एक्सप्लेन केलेला आहे, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत. आणि त्याचबरोबर माझी शिकवण्याची पद्धत जी आहे ना ती अतिशय सोपी आणि परफेक्ट आहे. असं काही नाहीये की सोपी आहे म्हणून काहीही शिकवणार, तुम्हाला परफेक्ट पद्धत मी सोप्या पद्धतीमध्ये शिकवते, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज बनवायला अजिबात किचकट वाटणार नाही, अवघड वाटणार नाही, भीती वाटणार नाही. आणि त्याचबरोबर क्लासमध्ये मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट नॉलेज शिकवते, त्यानंतर तुम्हाला परफेक्ट पेपर कटिंग, कपड्यावरती कटिंग, त्यानंतर तुम्हाला परफेक्ट फिनिशिंगमध्ये शिलाई कशी करायची. त्यानंतर बघा, आपले बरेच म्हणजे प्रॉब्लेम असतात ब्लाऊजमध्ये, एक ब्लाऊज असतो पण प्रॉब्लेम 100 असतात. ठीक आहे, पहिली गोष्ट तर फिनिशिंग अजिबातच चांगलं येत नाही. तुमचं फिनिशिंग चांगलं नसेल ना तर तुमच्या ब्लाऊजला कुणीही विचारत नाही. त्यामध्ये तुमचं प्रॉपर शिलाई मार्जिन सुटलं पाहिजे, त्याचबरोबर प्रॉपर तुमचं पायपिंग आलं पाहिजे. तुम्ही जर एखादा डिझाईनचा पॅटर्न बनवला तर तो इतका करेक्ट असला पाहिजे की बघता क्षणी तो नजरेत बसला पाहिजे, एवढं त्याला म्हणजे फिनिशिंग हवंय. तर ह्या सगळ्या गोष्टी मी क्लासमध्ये शिकवलेल्या आहेत. आणि पायपिंग म्हणा, पायपिंग पण बऱ्याच जणांना जमत नसते. बऱ्याच जणांनी ऑनलाईन क्लास केलेत, ऑफलाईन क्लास केलेत, तरीही त्यांचं समाधान त्या क्लासमध्ये झालेलं नाही. तर बेसिक टू ॲडव्हान्स बॅचमध्ये 200पेक्षा जास्त स्टुडंट आहेत आणि इतके छान ब्लाऊज शिवत आहेत. मला सगळ्यांचे फोटो येतात, त्यांचे रिव्ह्यू येतात, मी तुम्हाला थोडे स्क्रीनला दाखवेन त्यांचे रिव्ह्यू, तुम्ही वाचू शकाल ते. तर क्लासमध्ये मी खूप छान पद्धतीने पायपिंग शिकवलेली आहे, पट्टी गोट कसा करायचा, दोरी पायपिंग कशी करायची. तुम्हाला प्रश्न पडतो ना की ऑनलाईन क्लासमध्ये तुम्ही काय काय शिकवणार, सिलेबस तर तो पूर्ण आहेच, त्याचा पोस्टर मी तुम्हाला दाखवतेच त्या क्लासमध्ये काय काय आहे, पण मी थोडी तुम्हाला माहिती पण देते. ठीक आहे, आणि क्लासची फी म्हणाल तर ती खूप स्वस्त आहे. फक्त मी आता ऑफरमध्ये तुम्हाला हा क्लास 999 रुपयाला देत आहे, ज्याचा ॲक्सेस तुम्हाला लाईफ टाईमसाठी मिळणार आहे. तुम्ही कितीही दिवस याची प्रॅक्टिस करू शकता. क्लास तुमचा कधीही डिलीट होणार नाही. बरेचसे असे व्हॅलिडिटी असते की 2 महिने, 3 महिने आणि 2-3 महिन्यामध्ये तुम्हाला काही कारणास्तव ॲडमिशन तर घेतलेलं असतं पण क्लास करता येत नाही, वेळ मिळत नसल्यामुळे. पण आपल्या क्लासबद्दल तसंही काही नाही आहे. तुम्ही आज ॲडमिशन घेतलं, 2 महिन्यांनी प्रॅक्टिस करणार असेल तरीही क्लास आपला डिलीट होणार नाही. लाईफ टाईम तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये तो सेव्ह राहणार आहे आणि लाईफ टाईम माझा सपोर्टसुद्धा राहणार आहे. तुम्ही म्हणाल मॅडम आता मी हा क्लास करतो पण आम्हाला जर काही डाऊट आले तर आम्ही तुम्हाला कसं विचारायचे, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. जो काही तुम्हाला डाऊट येतो ना त्याचा फोटो काढायचा, जो डाऊट आहे त्याचा मेसेज करायचा आणि मला फक्त व्हॉट्सअपला सेंड करायचे, तुम्हाला त्याचा रिप्लाय येऊन जातो आणि तुमचे डाऊट क्लिअर होतात. तर नक्कीच तुम्ही हा क्लास जॉईन करू शकता. क्लास जॉईन करण्यासाठी काय करायचंय, बऱ्याच जणांना काय होतं ॲप्लिकेशनमधून डायरेक्ट परचेस करणं पॉसिबल नाहीये, म्हणजे काही जणांचे ऑनलाईन पेमेंट ॲक्टिव्ह नसतात मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे तर तुम्ही सिम्पल मला मी स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, या नंबरला मला मेसेज करायचा आहे आणि जे काही तुमचा क्लास तुम्हाला कुठला जॉईन करायचा आहे तो सांगायचा आहे, पेमेंट स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुमचं नाव, मोबाईल नंबर पाठवायचा आहे, तुमचं ॲडमिशन मी करून देत असते. आणि तुमच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन पेमेंट ॲक्टिव्ह असेल, तुम्ही करू शकत असाल तर तुम्ही काय करायचंय, डायरेक्ट गुगल प्ले स्टोअरवरून प्राजक्ता फॅशन डिझायनर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिथे तुम्हाला ते लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी मी सांगेन तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर वापरा, जेणेकरून तुम्हाला क्लास लाईफ टाईमसाठी मिळणार आहे. ठीक आहे, दुसरा कोणाचाही नंबर वापरू नका, कारण ॲडमिशन हे तुमच्या मोबाईल नंबरवर होत असतं. त्याचबरोबर तुम्हाला मग लॉग इन झालं की तिथे क्लासेस दिसायला सुरू होतील, मग त्यातला तुम्हाला कोणता जॉईन करायचा आहे तर तो तुम्ही तिथून डायरेक्ट परचेस करू शकता आणि नसेल तर माझ्याकडून तुम्ही व्हॉट्सअपवरून परचेस करू शकता. ठीक आहे, आणखी तुम्हाला काही याच्या व्यतिरिक्त माहिती पाहिजे असेल तर नक्कीच मी देईन, त्याच्यासाठी मला स्क्रीनवरती तुम्ही मेसेज करा. त्याचबरोबर बघा क्लास जॉईन केलेले असतात पण वेळेअभावी असं वाटतं सगळ्यांना की पटकन 5 मिनिटात माझं ब्लाऊजचं कटिंग व्हावं, तर माझ्याकडे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहेत. त्यामध्ये तुम्हाला प्रकार सांगते कुठले कुठले आहेत ते. पहिला फोर टक्स आहे, दुसरा कटोरी आहे, प्रिन्सेस कट आहे, 3 पीस प्रिन्सेस कट आहे, boat neck princess cut आहे. तर अशा प्रकारचे माझ्याकडे ब्लाऊजचे पॅटर्न आहेत आणि त्याची साईज 28 ते 42 आहे. 42च्या पुढचे पॅटर्न माझ्याकडे अवेलेबल नाहीत, 42 पर्यंत तुम्हाला मिळून जातील. तर त्याच्यावरती सुद्धा खूप छान अशी ऑफर असते. कॉम्बो मागवला तर तुम्हाला फक्त 2500 रुपयाला मिळतो आणि 28 ते 42 साईजमध्ये जर तुम्ही कोणताही एक किट ऑर्डर केला तर तो तुम्हाला 700 रुपयाला मिळतो. फ्री शिपिंग आहे.
आणि त्याचबरोबर आणखी तुम्हाला 200 रुपये डिस्काउंट मिळतो. त्याच्यासाठी तुम्हाला कुठलेही डीप नेकमधले 2 कटिंग मागवावे लागतात, जसं की कटोरी आणि फोर टक्स मागवू शकता तुम्ही, किंवा प्रिन्सेस कट आणि कटोरी मागवू शकता. म्हणजे असं जो तुम्हाला प्रकार पाहिजे तो तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही मी स्क्रीनवरती माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे ना, या नंबरला मला मेसेज करा. क्लासच्या डिटेल्स पण तुम्हाला मिळतील, पेपर पॅटर्न मागवायचे असतील तर त्याच्या पण डिटेल्स मिळतील आणि क्लास जॉईन करायचा असेल तर त्याच्या पण डिटेल्स मिळतील. तर नक्कीच जॉईन करा. घरात बसून तुम्ही खूप छान पद्धतीने शिकून तुमचा स्वतःचा एक व्यवसाय चालू करू शकता, जी आत्ता सध्या खूप गरज आहे, खूप महागाई वाढलेली आहे आणि प्रत्येकीला वाटतं की मला घरात बसूनच काहीतरी करायचंय, पाठीमागे मुलं असतात किंवा घर सोडून आपण बाहेर जाऊ शकत नाही. शिकण्याची तर खूप इच्छा आहे पण घर सोडून आपण बाहेर जाऊ शकत नाही, तर पण घरात बसून शिकायचंय. मग तुम्ही नक्की जॉईन करू शकता. बघा, ऑफलाईन क्लासमध्ये तर तुम्हाला खरं सांगते कुणीही समोर बसून तुम्हाला एक ब्लाऊज अख्खा शिलाई करून दाखवत नाही. ठीक आहे, माझ्या इथे तर असंच आहे, फक्त तुम्हाला पेपरवरती कटिंग करून दाखवत नाहीत, फक्त मापं टाकायला सांगतात कशी टाकायची, त्यानंतर तेच तुम्हाला कटिंग करायला लावतात आणि शिलाई आपल्याला सांगतात हे इथे जोडा, ते तिथे जोडा, मग त्याचं फिनिशिंग कसं करायचं, तो पार्ट खाली वर का होतो, ह्या गोष्टीचं तुमचं म्हणजे तुम्हाला समजतच नाही की तुमचा ब्लाऊज असा का होतोय, तो का बिघडतोय, फिनिशिंग का चांगलं येत नाही, पार्ट का तुमचे मॅच होत नाहीत, फिटिंग करताना तुमचं फिटिंग क्रॉस का होतंय, ते सरळ एका रेषेमध्ये का येत नाहीये, मुंड्यामध्ये तुमचा ब्लाऊज खूप म्हणजे लूज होतो किंवा टाईट होतो, तुमचे शोल्डर उतरतात, बरोबर आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ऑफलाईन क्लासमध्ये पण एवढं क्लिअरली नाही शिकवत जात जेवढं मी तुम्हाला ऑनलाईन क्लासमध्ये शिकवते. कारण पूर्ण एक ब्लाऊज संपूर्ण तुम्हाला मेजरमेंट घेण्यापासून अगदी फिटिंग करेपर्यंत मी तुमच्या समोर बसून दाखवत असते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचे सगळे डाऊट तिथेच क्लिअर होतात. तुम्ही पहिल्याच ब्लाऊजमध्ये मी म्हणते 90% ब्लाऊज शिकून जाईल, एवढा परफेक्ट क्लास आहे. तर तुम्हाला खरंच इच्छा असेल मनापासून, कारण इच्छा असणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. फक्त म्हणजे कोणाचा तरी ब्लाऊज बघितला किती छान शिवलाय आणि मला असा काय येत नाही असं म्हणून काहीच होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात, प्रॅक्टिस करावी लागते. प्रॅक्टिस केल्यानंतर नक्कीच तुम्ही खूप छान पद्धतीने ब्लाऊज शिवू शकता. पहिला ब्लाऊज थोडासा खराब येईल पण दुसरा त्याच्यापेक्षा थोडा चांगला येईल, तिसरा आणखी चांगला येईल. अशा प्रकारे तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये फिनिशिंग करत जाऊ शकता. पण ते तुम्हाला दाखवणं, शिकवणं खूप गरजेचं आहे, जे तुम्हाला आतापर्यंत मिळालं नसेल ऑफलाईन क्लासमध्ये, ऑनलाईन क्लासमध्ये. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, एक 2-4 ब्लाऊज बिघडले नाही चांगले आले तर आपलं मन आहे ते नाराज होतं, ब्लाऊज शिवू वाटत नाहीत, कापू वाटत नाहीत, भीती वाटते. आणि मग कस्टमरचे तर कसे घेणार ना, इच्छा तर आहे पण घ्यायचे कसे.
बिघडले तर भरून द्यावे लागतील, म्हणजे असं नको नको ते मनात विचार येतात. पण मी सांगते तुम्हाला, हा क्लास जॉईन केल्यानंतर तुम्ही बिनधास्त कुठल्याही साईजचे, कुठल्याही डिझाईनचे, कुठल्याही प्रकारचे ब्लाऊज अगदी कॉन्फिडन्सने तयार करू शकाल. एवढं म्हणजे मी क्लिअर आणि ओपनली सांगितलेलं आहे, तुम्हाला अजिबात भीती वाटणार नाहीये. हा क्लास जॉईन केल्यानंतर तुम्ही तुमचं घरातून तर चालू करू शकाल, पण दुकान सुद्धा चालू करू शकाल, तुमचं बुटीक ओपन करू शकाल. एवढा परफेक्ट क्लास आहे. बऱ्याचशा माझ्या स्टुडंटने क्लास जॉईन केल्यानंतर एका महिन्यात एवढे छान ट्रेन झाले, त्यांनी लगेच दुसऱ्या महिन्यात त्यांचं बुटीक पण चालू केलं. कारण कॉन्फिडन्स पण खूप महत्त्वाचा आहे, बरोबर आहे. तुम्हाला कस्टमर हँडल करता आलं पाहिजे. त्यानंतर बिझनेस नॉलेज तर अजिबातच नसतं, पण ते पण आपल्या क्लासमध्ये मिळून जातं. तर छान असं घरात बसून मी जास्त काय म्हणत नाही, पण डेली तुम्ही 1000 ते 1500 रुपये आरामात मिळवू शकाल जर तुम्ही परफेक्ट असे ब्लाऊज शिकलात तर, फिनिशिंग चांगलं यायला लागलं तर. ठीक आहे. तर खरंच तुमची इच्छा असेल शिकण्याची तर मी स्क्रीनवर जो माझा नंबर दिलेला आहे या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळ्या डिटेल्स मिळतील किंवा डायरेक्ट ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही क्लाससुद्धा परचेस करू शकता. ठीक आहे. आता मी तुम्हाला दाखवते की फिनिशिंग कसं असतं, ब्लाऊज कसा शिवायचा. मी एक इथं ब्लाऊज घेतलेला आहे, हा मी तुम्हाला जवळून दाखवते कशा प्रकारे मी हा स्टिच केलेला आहे आणि असंच मी क्लासमध्ये शिकवलेलं आहे. ओके, तर बघा इथे मी हा ब्लाऊज शिवलेला घेतला आहे आणि तुम्हाला फिनिशिंग दाखवते कशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज छान फिनिशिंगमध्ये तयार करू शकता. बघा प्रॉपर कमरेला कमरपट्टी लावणे, टक्सची शिलाई बघा, याचा गळा बघा, याचं पायपिंग बघा कशा पद्धतीने केलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला जे मी यूट्यूबवरती व्हिडिओ शेअर करते तर ते पण आहेत, परफेक्ट आहेत नाही तसं नाहीये, पण इतके डिटेल नसतात कारण ह्या गोष्टीला खूप वेळ जातो. कारण हा लाईव्हमध्ये मी शिकवलेला असल्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये प्रॉपर नॉलेज मिळतं. तो एडिट केल्यामुळे तो काय असतं, फास्ट असतो, व्हॉइस रेकॉर्डिंग केलेलं असतं, काही वेळेला काही गोष्टी राहून जातात, पण अशा प्रकारे. पण तुम्हाला इथं स्टेप बाय स्टेप एकदम व्यवस्थित शिकवलं जातं, जेणेकरून तुम्ही सगळे पॉईंट असे स्टेप बाय स्टेप शिकू शकता. तर मी तुम्हाला आतून हा पूर्णपणे उलटा करून दाखवते ब्लाऊज. बाहेरून तर बघाच तुम्ही किती सुंदर याचं फिनिशिंग आलेलं आहे. जॉईंट बघा बाहीचे, फिटिंग बघा एकदम सरळ रेषेमध्ये कसं आलेलं आहे. आता मी याला ओव्हरलॉक केलेलं आहे. ओव्हरलॉकची मशीन सगळ्यांकडे नसते, ठीक आहे, त्यामुळे तुम्ही ओव्हरलॉक केलं किंवा नाही केलं त्यांना जास्त काही फरक पडत नाही. पण तुम्हाला एकदम प्रॉपर त्यांना जर द्यायचं असेल ना फिनिशिंग, तर तुम्ही ती मशीन सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये ऍड करू शकता. जर तुम्ही छान भरपूर तुम्हाला कस्टमर आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत, तुम्हाला दर जेवढे पाहिजे तेवढे तुम्हाला देत आहेत, असं जर असेल ना तर नक्कीच तुम्ही ओव्हरलॉकची मशीन त्याच्यामध्ये घेऊ शकता, कारण जास्त किंमत नाहीये तिची आणि शिवाय तिला जागा पण जास्त लागत नाही. एका कोपऱ्यामध्ये कुठेही तुमच्या टेबलवरती ती बसते. 5,500 ते 6,000 मिळून जाते तुम्हाला मोटरची. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघा ओव्हरलॉक करून प्रॉपर प्रिन्सेसचा शेप बघा, याचं गळ्याचं फिनिशिंग बघा कसं केलेलं आहे. मी पेपर कॅनव्हासवरती याचा गळा बनवून मी याला दोरी पायपिंग लावलेला आहे, पण विदाऊट पेपर कॅनव्हासचा सुद्धा गळ्याला पायपिंग कसं लावायचं हे पण तुम्हाला त्याच्यात शिकवलं जातं. बघा पूर्णपणे. ठीक आहे, एकदम छान प्रकारे मी हा ब्लाऊज जो आहे तो स्टिच केलेला आहे आणि हेच सगळं तुम्हाला क्लासमध्ये शिकवलं जातं. ठीक आहे, तर नक्कीच तुम्हाला जर इच्छा असेल शिकण्याची तर तुम्ही जॉईन करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो क्लास आहे ना तो लाईव्ह रेकॉर्डिंग असल्यामुळे तुम्ही ॲडमिशन घेतल्या घेतल्या लगेच चालू करू शकता. समजा तुम्ही आता थोडंसं तुम्हाला बाहेरून तुम्ही शिकलेला आहात आणि तरी पण तुमचं काही पॉईंट क्लिअर नाही झाले तर ते फक्त बघून तुमचे क्लिअर होऊ शकतात. बाकी फिनिशिंग तर मी इतकं क्लिअर शिकवलं आहे, प्रत्येक पॉईंटला अगदी अस्तर जोडण्यापासून त्याचं टेक्निक दिलेलं आहे की कशा प्रकारे तुम्ही अस्तर जोडून ब्लाऊजचं फिनिशिंग छान करू शकता. शेवटपर्यंत तुमचा ब्लाऊजला धागा सुद्धा उसवायला लागणार नाही, शेवटपर्यंत तुमचा ब्लाऊज एकदम क्लिअर तयार होणार, एवढं छान शिकवलेलं आहे. ठीक आहे, तर बघा मी तुम्हाला ब्लाऊज मी मुद्दाम दाखवला. सगळ्यांना प्रश्न पडतो ना मॅडम असं काय शिकवतात ऑनलाईन क्लासमध्ये जे आम्हाला यूट्यूबवरती शिकायला मिळत नाही, बरोबर आहे. म्हणून म्हटलं एक तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवावं की किती छान. आता मी तुम्हाला फक्त प्रिन्सेसचाच दाखवते, पण क्लासमध्ये सगळ्याच प्रकारचे ब्लाऊज आहेत. आता तेवढे सगळे अवेलेबल नाही आहेत माझ्याकडे किंवा तेवढे सगळे दाखवायची गरज नाही. ते म्हणतात ना अख्ख्या भाताला आपल्याला चेक करावं लागत नाही, त्याच्या शितावरून समजतं ते शिजलेलं आहे का नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला एवढ्याशाच गोष्टीवरून समजलं पाहिजे की तुम्हाला क्लासमध्ये किती क्लिअर आणि छान शिकायला मिळेल. ठीक आहे, पूर्ण ह्याला मी पायपिंग केलेलं आहे, अंडरग्राऊंड सुद्धा पायपिंग मी क्लासमध्ये शिकवलेलं आहे. ठीक आहे, तर नक्कीच तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर मी स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळ्या क्लासच्या डिटेल्स मिळतील. आता मी तुम्हाला दाखवते की क्लास जो आहे तो कशा प्रकारे तुम्हाला परचेस करता येईल. ठीक आहे, मी 2 मिनिटात दाखवते तुम्हाला. तर बघा गुगल प्ले स्टोअरवरून प्राजक्ता फॅशन डिझायनर ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर ते ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि क्लास कोणता परचेस करायचा आहे ते दाखवते. बघा इथे मी ॲप्लिकेशन जे आहे ते आता ओपन केलेलं आहे आणि हे माझं तर हे आहे म्हणजे मी स्वतः यूज करते, हे माझं बिझनेसचं ॲप्लिकेशन आहे, पण तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये क्लासेस असेच दिसणार आहेत. इथे बघा स्टोअरमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला इथे चेक करायचं आहे. तुम्हाला इथे नऊवारी साडीचा क्लास दिसेल, बॅकनेक डिझाईनचा दिसेल, अजून तो चालू आहे लाईव्हमध्ये. त्यानंतर basic to advance blouse class दिसेल, ही तिसरी बॅच आहे. आणि त्यानंतर इथे बघा basic to advance blouse class हा दिसेल, म्हणजे ही दुसरी बॅच आहे. त्याच्याखाली ड्रेस क्लास दिसेल, त्याच्याखाली फक्त boat neckचा क्लास आहे आणि त्याच्याखाली आणखी बेसिकचा क्लास आहे. तर एवढे सगळे तुम्हाला क्लासेस जॉईन करायची काहीच गरज नाहीये. मी तुम्हाला एकदम कमी फीमध्ये आणि परफेक्ट असा क्लास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही हा क्लास जॉईन करायचा आहे, basic to advance blouse class. ठीक आहे, तर इथे तुम्हाला असं ओपन केल्यानंतर तो तुम्ही खाली तुम्हाला ऑप्शन असतात पेमेंट वगैरे करण्याचे, ते तुम्ही करून क्लास इथून जॉईन करू शकता. नसेल तर तुम्ही डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तर बघा असं पूर्णपणे हे सगळे क्लास आता मी याला तुम्हाला समजण्यासाठी कुठला ब्लाऊज आहे, कारण एवढे सगळे व्हिडिओ चेक करण्याची गरज नाही आहे तुम्हाला. बघा इथे लाईव्ह क्लासेस लिहिलेलं आहे, म्हणजे मी सगळे लाईव्हमध्ये घेतलेले आहेत. तर खाली जसं जसं तुम्ही स्क्रोल कराल ना तसं तुम्हाला पहिल्यापासून इथे हे जे क्लासेस आहेत ना ते दिसतील. ठीक आहे, आता थोडंसं इथं हे होतंय कारण भरपूर दिवसांचा क्लास आहे हा, साधारण 43 दिवस झालेले आहेत टोटल आणि तेवढा सगळा इथे हा क्लास आहे. तर इथे बघा तुम्हाला 4 टक्स ब्लाऊज पासून मी शिकवलेला आहे, याच्यामध्ये तुम्हाला 4 टक्स दिसेल. त्यानंतर ठीक आहे, बघा इथे आता तुम्हाला इथे 4 टक्स ब्लाऊज पासून सुरुवात आहे. तुम्हाला पहिला ब्लाऊज मी शिकवलेला आहे 4 टक्सचा, त्याच्या अगोदर मी तुम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं ह्या सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. 4 टक्स ब्लाऊज तुम्हाला अस्तरचा, विदाऊट अस्तरचा, त्यानंतर कटोरी ब्लाऊज आणि त्यानंतर मग तुम्हाला घेतलेला आहे मी princess cut blouse, 3 piece princess cut blouse, 1 tucks blouse, त्याच्यामध्ये तुम्हाला पॅडेडसुद्धा आहेत, बोटनेकचे सगळे प्रकार आहेत, जसं की दोन्ही बाजूकडे बोटनेक असलेला, front boat neck, back deep neck किंवा back boat neck, front deep neck, katori boat neck, हे सगळे सगळे टोटल आहे. त्याच्यामध्ये बोटनेकमध्येच एक मी ट्रान्सपरंट नेटचा सुद्धा ब्लाऊज घेतलेला आहे. समजा चुकून तुम्हाला एखादा लेहंग्यावरचा नेटचा ब्लाऊज आला आणि त्यांना ट्रान्सपरंट डिझाईन पाहिजे असेल तर ती कशी करायची ते शिकवलेलं आहे. शेवटच्या क्लासमध्ये मी थोड्याशा बॅकनेक डिझाईन दाखवलेल्या आहेत, त्या डिझाईनवरून तुम्ही कुठल्याही प्रकारचे बॅकनेक डिझाईन बनवू शकाल. म्हणजे इतकं सगळं काही दिलेलं आहे क्लासमध्ये. तुम्हाला दोरी पायपिंग शिकवले, साधं पायपिंग शिकवले, पट्टी गोट शिकवलेला आहे, बाहीच्या डिझाईन शिकवलेल्या आहेत, गळ्याचे डिझाईन शिकवलेले आहेत, गळ्याचे शेप कसे कट करायचे सोप्या पद्धतीमध्ये, गळा छान असा परफेक्ट फिनिशिंगचा कसा तयार करायचा पेपर कॅनव्हासचा वापर करून, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी क्लासमध्ये झालेल्या आहेत. ऑल ओव्हर सिलेबस आहे, फक्त कॉलरचा सोडलात तर. तर नक्कीच तुम्ही एवढ्या क्लासमध्ये 90% तुम्ही परफेक्ट होऊ शकाल. फक्त कॉलरचा सिलेबस नाही आहे, कॉलरसाठी तुम्हाला नंतरचा क्लास जॉईन करावा लागेल, पण एवढ्या क्लासमध्ये खूप छान पद्धतीने तुम्ही शिकू शकणार आहे. तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही जॉईन करा. आता बघा इथे मी एक दोन फोटो आहेत ते अपलोड केलेले आहेत कस्टमरला, सॉरी स्टुडंटला दाखवण्यासाठी, जे माझ्या साईजचे असतात ना ते मी वेअर करून दाखवत असते. तर इथे तुम्हाला लक्षात आलं असेल किती सुंदर हा ब्लाऊज तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट फिटिंग फिनिशिंग, हा बॅक, ठीक आहे, अशा प्रकारचा आपण घेतलेला होता क्लासमध्ये. तर असे सगळे फॅन्सी ब्लाऊज तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही जॉईन करू शकता. आणि ज्या काही तुम्हाला याच्यापेक्षा आणखी डिटेलमध्ये काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळेल. ठीक आहे.